करंजा ते उरण चार फाटा या रस्त्याचे डांबरीकरण सुरू असून ते निकृष्ट दर्जाचे होत असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. यापूर्वीही सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने काही महिन्यातच रस्ता खराब झाला होता. त्यामुळे यावेळी ठेकेदारावर कारवाई करून कामाच्या गुणवत्तेची चौकशी करण्याची मागणी चाणजे ग्रामस्थांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या रस्त्याचे डांबरीकरण सुरू आहे. मात्र ठेकेदाराने कोणतीही खोदाई न करता थेट डांबर टाकण्यास सुरुवात केली आहे. वापरण्यात येणारे साहित्यही निकृष्ट दर्जाचे असल्याने कामाचे आयुष्यमान अत्यंत कमी राहणार आहे. यामुळे पावसाळ्यात पाणी साचून लवकरच खड्डे पडण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याशिवाय रस्त्यावर डांबराच्या तुलनेत ऑइलचा जास्त वापर होत असल्याने डांबरीकरण लवकरच निघून जाण्याची भीती आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये वाया जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे कामाच्या ठिकाणी कोणताही शासकीय अधिकारी देखरेखीसाठी उपस्थित नसल्यामुळे ठेकेदार नियमांकडे दुर्लक्ष करून काम करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सरकारी कामांमध्ये ठेकेदार, अधिकारी आणि राजकीय नेत्यांचे संगनमत असल्याने निकृष्ट दर्जाची कामे केली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यापूर्वी अनेक विकासकामात गैरव्यवहार झाल्याचे समोर आले असतानाही दोषींवर कारवाई होत नाही. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
अय मास्तर, कुठले डांबर आहे ते सांग मला.
इमर्सल है.
हा.
इमर्सल.
मग हे डांब
डामर है, लेकिन इमर्सल है, वाला डामर है.
अरे पण ते सुकली.
कॉन्ट्रॅक्टरला बोलू जरा.
Janoday करिता घन:श्याम कडू, उरण.